रमाई आंबेडकर उद्यान निर्मितीचं काम चळवळीसाठी दीपस्तंभासारखे. सांगली शहरातील राजर्षी शाहू कॉलनी भीमनगर येथे माता रमाई आंबेडकर उद्यान निर्मितीचं काम प्रगतीपथावर असून केंद्रीय मंत्री माननीय नामदार रामदास आठवले यांनी रविवारी या उद्यानास भेट देऊन पाहणी केली. रमाई आंबेडकर उद्यान देखभाल व संरक्षण समितीच्या वतीने नामदार आठवले यांचे फटाक्याच्या आतिषबाजीत स्वागत करण्यात आले. अध्यक्ष आशाताई साबळे, आशिष उर्फ मनोज गाडे, सचिन येवळे, अरुण आठवले, गणपती चौडीकर, आप्पासाहेब मामा साबळे, शिवाजी वाघमारे, शहाजीराव मोरे, शंकर कांबळे, अजय उबाळे, रमेश सावंत, मिलिंद गाडे, गजानन गस्ते, अविनाश कांबळे, किशोर होवाळ, प्रफुल्ल ठोकळे, अशोक ठोकळे, हनुमान साबळे, विनोद साबळे, प्रभाकर कांबळे, प्रमोद कांबळे आदींनी कार्यक्रमाचे उत्कृष्ट नियोजन केले. मनपाचे शहर अभियंता पृथ्वीराज चव्हाण यांनी या कामाची माहिती दिली आहे. या कार्यक्रमात जगन्नाथ ठोकळे, संजय कांबळे, राजेंद्र खरात, अरविंद कांबळे, माजी नगरसेवक बिरेंद्र थोरात, श्वेतपद्म कांबळे, छायाताई सरवदे यांच्यासह सुरेश बारसिंग, अण्णा वायदंडे, परशुराम वाडेकर पुणे, उत्तमराव कांबळे कोल्हापूर, अशोकराव गायकवाड सातारा, जितेंद्र बनसोडे, सुनील सर्वगौड, सी बी चौधरी, नितीन साबळे, प्राध्यापक अशोक भटकर, महेंद्र करुणासागर, सुजित काटे, रवींद्र सदामते, अर्जुन मजले, यश रणखांबे, ऋषिकेश बनसोडे, महावीर माने, भीमरत्न कांबळे, प्रणीत चंदन शिवे, प्रज्ञावंत चौडीकर, सौरभ जगधणे, गजानन कांबळे, गणेश लोंढे, अक्षय बनसोडे, मिलिंद कांबळे, मच्छिंद्र माने यांच्याबरोबरच अनेक मान्यवर व कार्यकर्ते, नागरिक, बंधू भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या ठिकाणी सुरू असलेले काम हे भारावून टाकणारे असून चळवळीतील कार्यकर्त्यांना समतेची दिशा दर्शवण्यासाठी दीपस्तंभासारखे असल्याचं प्रतिपादन यावेळी मंत्री आठवले यांनी केले. रिपब्लिकन पक्षाचे प्रदेश सचिव तथा माजी नगरसेवक जगन्नाथ ठोकळे व त्यांचे सहकारी हे सदरच्या कामाप्रती सातत्यपूर्ण पाठपुरावा ठेवून सदरचे काम पूर्णत्वास नेण्यासाठी अहोरात्र प्रयत्न करीत आहेत. त्यांना शुभेच्छा असून आतापर्यंतच्या कामाला ज्या पद्धतीने सहकार्य केले आहे असेच सहकार्य आगामी काळात देखील राहणार असून अंतर्गत कामासाठी तीस रुपये तीस लाख रुपयांचा निधी खासदार फंडातून मंजूर करण्यात येत असून उर्वरित कामासाठी निधीची कमतरता भासणार नाही असा विश्वास कार्यकर्त्यांना दिला आहे. तर दीपाली गुरसाळे यांचा सत्कार केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांच्या हस्ते आंतरराष्ट्रीय वेटलिफ्टर व महाराष्ट्र शासनाच्या शिवछत्रपती पुरस्कार प्राप्त कुमारी दीपाली दत्तात्रय गुरसाळे यांचा सत्कार यावेळी करण्यात आला. यावेळी रवींद्र तंगडी, राहुल तंगडी तसेच सिद्धार्थ गुरसाळे उपस्थित होते. जगन्नाथ ठोकळे यांच्यासह कार्यकर्त्यांना आगामी काळात ताकद देणार. रिपब्लिकन पक्षाचे प्रदेश कार्यकारिणीचे सचिव व माजी नगरसेवक यांच्या कामाची दखल घेत आगामी काळात त्यांना मोठ्या प्रमाणात ताकद देणार असल्याचं यावेळी नामदार आठवले यांनी कार्यकर्त्यांसमोर जाहीर केले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.